कमी होतात. ज्या लोकांना कफाचा खोकला भरपूर आहे, दोन ते तीन लवंग तव्यावरती वर टाकून थोड्याशा काळसर होईपर्यंत भाजा. यांचं पावडर बनवायची, चूर्ण बनवायचं. हे चूर्ण एक चमचा मधासोबत दिवसातून दोन तीन वेळा चाटण करा. किती चूर्ण घ्यायचं? एक ते दोन चिमूट चूर्ण एक चमचा मधातून दिवसातून सकाळ, दुपार, संध्याकाळ. कफ शक्य तेवढा बाहेर पडून जातो आणि कफ क्लिअर होतो, खोकला ठीक होतो. ज्या लोकांचं डोकं दुखत आहे, सायनस आहे, यावरती लवंगेचं तेल खूप गुणकारी आहे. थोडंसं लवंग तेल घ्या, डोक्यावरती लावा, डोकेदुखीची समस्या दूर होते. लवंग आपल्या भरपूर आजारावरती, आपल्याला फक्त एवढंच माहीत आहे की मसाले भातासाठी किंवा स्वयंपाकघरात आपल्या भाजीतील एखाद्या पदार्थामध्ये फक्त लवंग वापरायचे आहे, पण लवंग इतरही आपल्या भरपूर आजारावरती खूप गुणकारी आहे. मळमळ होत असेल, उलटी येत असेल वारंवार, अम्लपित्त आहे, छातीमध्ये जळजळ होते, यावरती एक लवंग तोंडामध्ये टाकायची आणि चघळायची, उलटीचा त्रास बंद होतो, मळमळ बंद होते. गर्भवती महिलांना काही जरी खाल्लं तरी उलटी होते, अशा वेळेस लवंग खूप गुणकारी आहे. सर्दीपासून अगदी कॅन्सरपर्यंत, म्हणजे फुफ्फुसाच्या कॅन्सरमध्ये सुद्धा लवंग खूप गुणकारी आहे. दोन लवंग घ्यायच्या, चार ते पाच तुळशीची पाने घ्या, दोन्ही चेचा, बारीक पावडर करा. दोन कप पाण्यामध्ये टाकून एक कप होईपर्यंत उकळा, चवीसाठी गूळ टाका, हे गाळून घ्या, सकाळी संध्याकाळी प्यायचं. छातीतील पूर्ण कफ मोकळा होतो, त्याचबरोबर इतरही आजार सगळे ठीक होतात.